दीदी चल लवकर.
चल ना दादा, उशीर झाले का वावरात जायला? अरे तिथं अण्णा वाट बघत असं आहे का नाही रे?
नंद्या पटकन चौकात ये. रुपालीनं मारले ना आपल्याला, तिथं बदला घ्यायचा आहे. पीठ मागे दाढीवाला कोण आहे त्याचा बी बदला घ्यायचा आहे बघ. तू लवकर चौकात ये. हो ये लवकर.
हा, काय झालं म्हणलं? फोन लगेच केलता.
नंद्या रुपालीच्या मागावर राहायचा, तिथं मारलंय आपल्या तिनं पाठीमागे, त्याचा बदला घ्यायचा आहे.
हां, हो,
पीठ मागे दाढीवाला नाही त्याचा भुगा करायचा आपल्याला.
मी दाढीवाल्याच्या मागं जातो.
हा तू गण्याला फोन लाव, लाव फोन.
गण्याला लावू आपण.
चल ना जरा पटपट पटपट, उशीर झाला आधीच.
चालली भाऊ. गण्याला फोन लावा लागतो कडे. हॅलो हॅलो, कुठे? अरे ती गेली इकडे इकडे गेली, वावराकडे चालली. लहाना भाऊ आहे तिच्या संग. या तुम्ही इकडे या पटकन. आपण चौकात बसलो नव्हतो का? आता थोडं पुढे आलोय मी. हा हा राईट राईट, या तुम्ही या. ती बघा आता बऱ्याच लांब गेली. हा हा, लहान भाऊ आहे, ये तू. जाऊ आपण तिघं बी. आज मायला तिचा खटकाच पाडायचा. गेली वाटतं लांब ती.
फोन नाहीच केलं.
या तुम्ही या. पर ठोका आता.
त्यामुळे दाढीवाल्याची माहिती भेटेल रुपाली रुपाली.
आणि मी तू म्हणलं होतं जेवण कर, तू भाकर बिकर नाही काय आणलेला आहे.
अरे रुपाली थांब थांब.
थांब
ते दाढीवाला कोण होता?
उतर खाली.
हा दाढीवाला कोण होता ते?
कोण दाढीवाला?
त्या दिवशी त्या हल्ल्याला
ते त्या दिवशी मारताना.
चल.
ए थांब,
ए जायचं नाही.
ए अंगाला हात लावायचं काम नाही.
त्या दिवशी लय माशांची फडफड फड करत होती.
ओ आम्हाला जाऊ द्या रानात.
घोडीवानी काय लाता मारायलीस? आज तू घोडी नाही आणि घोडा नाही. <laughs> हा ए हा
ए अंगाला हात लावायचं काम नाही.
मग आता बारगाडीत लाता घातल्यात, मोरूच तर हाणले.
अ, कोण आहे तुम्ही?
ओ आम्हाला जाऊ द्या.
काय संबंध आहे?
हा लय हाणतीस त्या दिवशी.
त्या दिवशी कशी हाण लागलीस? हा,
आता हाण ना, आता दाखव ना हात. ए दाखव ना. हा
ओ अंगाला झाटायचं काम नाही बरं का, मी
ते लय
हो हा काय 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 करशील?
आता सांगायला लागले. नादी लागू नका तुम्ही, तुम्ही तुमचं जा.
काय थांब.
ए ए थांबा थांबा, हिच आहे का ती
हा
अय तुझा माझा काय संबंध नाही.
तुम्हाला मारणारी? हिच आहे, हिच आहे का?
ही होती रुपाली नाव आहे म्हण.
अरे काय,
रुपाली काय रुपाली, <laughs> रुपाली.
आणि ते बी लय रुबाबात बसलोय गाडीवर, घालला आता तशी तशी अशा
हं बर,
अय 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 कोणाला काय बोलतो तू?
लाता घाली ती. काय काय त्याचीच लाता नाही घातल्या का तो?
काय
ते दाढीवाला कोण होता?
तुला काय करायचंय?
कोण आहे सांग ते पटकन.
चल निघ.
ए ए
अच्छा काय थांब आहे, थांब थांब
ए जायचं नाही,
जायचं नाही सांग,
थांब. ते आपल्या गावातलं
जायचं नाही.
जायचं नाही.
नव्हतं, ते दाढीवाला गावातलं नव्हतं,
हा मग काय करणार आहेस तू?
कोण आहे सांगते, नंबर दे त्याचा असला तर.
बाहेर गावचं होत ते.
मग असं नका, तुला काय करायचंय?
बघ कशी बोलत ती, बघ बघ बघ.
त्या
तुम्ही तुमच्या वाट्याला लागा.
कुठं त्याचा नंबर दे पहिले, त्याचा नंबर तुला असणार ते.
तुमचा त्याचा काय संबंध आहे?
हा
ओ मामा आम्हाला जाऊ द्या.
अय गप्प आहे चिताच्या बोटका, थांब.
ए तोंड सांभाळून बोल.
कुठं जायचंय?
काय आई एकटीच असतो काय ते दाढीवाला नाही त्या
चल दिदे.
दा दाढीवाला येणार नाही आता तुला कोणी.
संग. हो.
दाढीवाला गेलं तिकडे. हा हो
तुम्ही का अडवलं पण आम्हाला? आम्हाला आमच्या वावरात जाऊ द्या गप.
त्याचा बरं आहे,
अय थांब थांब थांब.
त्याचा नंबर दे पहिले.
मी नाही देणार, जा जे करायचंय ते करा.
हा
ओ मामा,
हा नाही देणार.
मग बदला घ्यावा लागणार आहे. काय का नाही
हो काय
कशाचा बदला?
बदला घ्यावा लागणार आहे.
ओ मामा, आम्हाला जाऊ द्या.
अरे एक
हा कुठे जायचंय?
रानातून कुठे?
बदला घेणार आहेत भाऊ. बोल ना. हा
ए
ते दिवशी लय घोडी आणला, आता हाण लागलीस. आता घोडा नाही आणि घोडी नाही.
हा बोल ना.
दिदे चल चल दिदे.
हा कुठे जायचंय?
ओ मामा, नका हाणू,
कुठं?
कुठं
नका नका ना हाणू. चल चल दिदे, चल दिदे,
तुम्हाला आता तिघांना पण सांगते बरं का, नादी लागू नका. मी आता सांग.
कुठं जायचं नाही, कुठं जायचं नाही.
ए सोड रे.
दिदे चल.
थांब आहे थांब, इकडे इकडे इकडे.
हा ते पहिले सांग आम्हाला, त्याचा नंबरच दे. बरोबर त्या मारलंस का मग त्या दिवशी आम्हाला तो?
ओ मामा, जाऊ द्या ना.
काय काय संबंध आहे तुझा आणि माझा?
बरं मला का मारलंस, त्याला का मारलंस? हा काय कारण होतं तुझं मारण्याचं? डायरेक्ट आलेलं की भडा भडा लाता मार.
त्यांनी कसं शेण खाल्लं होतं विचारलंस का त्याला?
काय केलं त्यानं? त्यांना काय केलंय? ते नुसतं गाडीच्या अंगावर पाणी गेलं म्हणून त्याला मारलंस तू.
विचार ना त्याला.
आम्ही काहीच नव्हतं केलं, ते दाढीवाला विचार लागलं हिच्या कम मागायचं आणि हिच्या कम मागायस.
बघ काय म्हणा तुझ्या तोंडावर आहे का नाही ते?
तुमच्या तिघांना सांगते बरं का, माझी वाट सोडा.
अय
अय थांब आहे
जायचं नाही, जायचं.
जायचं नाही.
थांब,
ओ मामा, जाऊ दे ना आम्हाला.
हा तू सांग, खरं खरं सांग, त्याला मारलंस का म्हणून त्याचा ती सोडून मला का मारलंस?
त्या दाढीवाल्याचं सांग काय
मी काय गुन्हा केला तुला?
तू कशाला मध्ये आलतास?
काय मी ते मग माझा माझ चला
तुझी काय गरज होती का मध्ये यायची?
चला चल.
वडीला वड वडीला लय नाटक करायली ती.
वड वड दाद्या वड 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 दाद्या वड दाद्या वड वड दाद्या वड ना तिला वड.
ए, गण्या.
अयो अयो लय झटका आणला.
दाद्या, एक कुत्र्यांनो, आज जर माझा भाऊ माझ्यासोबत नसता ना तुमची इथं जिरवली असती. माझं बी नाव धाडसी. चल रे दाद्या.
ए, आम्हाला कुत्रे म्हणतेस काय?
ए, चल.
चल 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 चला तिच्या मागं
हा,
चल ना हिच्या माग.
चला चला.
चला चला चला.